जय श्री स्वामी समर्थ. या आठवड्यात मेष राशीच्या जातकांना विविध आव्हाने आणि संधींचा सामना करावा लागू शकतो, कारण ग्रहस्थिती जीवनाच्या विविध पैलूंना प्रभावित करत आहे. चंद्र राशीच्या दृष्टीने पाचव्या भावात केतूच्या स्थितीमुळे तुमचे आरोग्य चांगले राहील आणि तुम्ही ऊर्जावान वाटाल. मात्र तुम्हाला प्रवास करण्यापासून सावध राहण्याची गरज आहे, कारण तो थकवा आणि तणाव निर्माण करू शकतो. अनावश्यक प्रवास टाळणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल, जेणेकरून तुम्ही तुमची ऊर्जा महत्त्वाच्या कार्यांमध्ये केंद्रित करू शकता. त्याऐवजी छोट्या विश्रांती घ्या आणि अशा क्रियांमध्ये सहभागी व्हा ज्या तुम्हाला जास्त श्रम न करता ताजेतवानं वाटू देतील. आर्थिक बाबतीत बोलायचे झाल्यास, चंद्र राशीच्या दृष्टीने तिसऱ्या भावात गुरुची उपस्थिती व्यापाऱ्यांसाठी सावधगिरी बाळगण्याची गरज दर्शवते. जे लोक आर्थिक व्यवहारात सहभागी आहेत त्यांनी गुंतवणूक करताना अत्यंत सावध असले पाहिजे, कारण थोडीशी बेपर्वाई देखील आर्थिक अडचणी निर्माण करू शकते. जर तुम्ही काही करार किंवा करारपत्र हाताळत असाल तर तुम्ही प्रत्येक तपशील नीट वाचला पाहिजे आणि तुमच्या निर्णयांचे परिणाम समजून घेतले पाहिजेत. संयम आणि विचारपूर्वक योजना आखल्यास तुम्ही या काळात यशस्वीपणे पुढे जाऊ शकता. तथापि आर्थिक चिंतांव्यतिरिक्त तुमचे कौटुंबिक जीवन आनंद, शांतता आणि समृद्धीने भरलेले असेल. हा वेळ धार्मिक स्थळाला किंवा नातेवाईकांच्या घरी भेट देण्याची योजना आखण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. अशा भेटी तुमचे नाते अधिक दृढ करतील आणि तुम्हाला भावनिक समाधान वाटेल. प्रियजनांच्या उपस्थितीमुळे आणि आध्यात्मिक उपक्रमांमध्ये सहभागी झाल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल, ज्यामुळे तुमच्या घरात आनंद आणि समाधानाचे वातावरण तयार होईल. मात्र या आठवड्यात तुमच्या व्यावसायिक जीवनात काही अडथळे येऊ शकतात, कारण वरिष्ठ आणि सहकार्यांकडून तुम्हाला अपेक्षित सहकार्य मिळणार नाही. या परिस्थितीमुळे तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी संघर्ष करावा लागू शकतो. त्यामुळे कामाच्या विलंबामुळे तणाव निर्माण होऊ शकतो. जर तुम्हाला करिअरमध्ये अडचणींचा सामना करावा लागत असेल तर शांतपणे आणि नियोजनबद्ध पद्धतीने काम करणे उचित राहील. तुमच्या कार्यभाराला प्राधान्य द्या आणि ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणात आहेत त्यावर लक्ष केंद्रित करा. योग्य मार्गदर्शन घेतल्याने किंवा रणनीतिक नियोजनाने तुम्हाला कार्यस्थळी असलेल्या अडचणींवर मात करण्यास मदत मिळू शकते. शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत लाभदायक ठरेल. उच्च शिक्षणाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना कमी प्रयत्नातही यश मिळण्याची शक्यता आहे, कारण ग्रहस्थिती त्यांच्या अभ्यासाच्या प्रयत्नांचे समर्थन करत आहे. हे एक सुवर्ण संधी आहे ज्याचा उपयोग विद्यार्थी आपल्या शैक्षणिक उद्दिष्टांना पुढे नेण्यासाठी करू शकतात. जर तुम्ही एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करत असाल तर या अनुकूल वेळेचा संपूर्ण फायदा घ्या आणि तुमची मेहनत सातत्याने सुरू ठेवा. समर्पण आणि सातत्याने प्रयत्न केल्यास तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतील.
एकूणच मेष राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात आत्मविश्वास कायम ठेवत संभाव्य आव्हानांना तोंड द्यावे. गुंतवणुकीत सावधगिरी बाळगा, अनावश्यक प्रवास टाळा आणि कौटुंबिक आनंदाचा पूर्ण लाभ घ्या. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, करिअरशी संबंधित समस्यांचे कौशल्याने समाधान करा आणि शैक्षणिक यशासाठी या अनुकूल काळाचा पूर्ण वापर करा. हा काळ संतुलित आणि विचारपूर्वक निर्णय घेण्याचा आहे, ज्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त लाभ मिळू शकतो. आशा आहे की हा आठवडा तुमच्यासाठी उपलब्धी आणि आनंद घेऊन येईल. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा. जय श्री स्वामी समर्थ. या आठवड्यात मेष राशीच्या जातकांना विविध आव्हाने आणि संधींचा सामना करावा लागू शकतो, कारण ग्रहस्थिती जीवनाच्या विविध पैलूंना प्रभावित करत आहे. चंद्र राशीच्या दृष्टीने पाचव्या भावात केतूच्या स्थितीमुळे तुमचे आरोग्य चांगले राहील आणि तुम्ही ऊर्जावान वाटाल. मात्र तुम्हाला प्रवास करण्यापासून सावध राहण्याची गरज आहे, कारण तो थकवा आणि तणाव निर्माण करू शकतो. अनावश्यक प्रवास टाळणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल, जेणेकरून तुम्ही तुमची ऊर्जा महत्त्वाच्या कार्यांमध्ये केंद्रित करू शकता. त्याऐवजी छोट्या विश्रांती घ्या आणि अशा क्रियांमध्ये सहभागी व्हा ज्या तुम्हाला जास्त श्रम न करता ताजेतवानं वाटू देतील. आर्थिक बाबतीत बोलायचे झाल्यास चंद्र राशीच्या दृष्टीने तिसऱ्या भावात गुरुची उपस्थिती व्यापाऱ्यांसाठी सावधगिरी बाळगण्याची गरज दर्शवते. जे लोक आर्थिक व्यवहारात सहभागी आहेत त्यांनी गुंतवणूक करताना अत्यंत सावध असले पाहिजे, कारण थोडीशी बेपर्वाई देखील आर्थिक अडचणी निर्माण करू शकते. जर तुम्ही काही करार किंवा करारपत्र हाताळत असाल तर तुम्ही प्रत्येक तपशील नीट वाचला पाहिजे आणि तुमच्या निर्णयांचे परिणाम समजून घेतले पाहिजेत. संयम आणि विचारपूर्वक योजना आखल्यास तुम्ही या काळात यशस्वीपणे पुढे जाऊ शकता. तथापि आर्थिक चिंतांव्यतिरिक्त तुमचे कौटुंबिक जीवन आनंद, शांतता आणि समृद्धीने भरलेले असेल. हा वेळ धार्मिक स्थळाला किंवा नातेवाईकांच्या घरी भेट देण्याची योजना आखण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. अशा भेटी तुमचे नाते अधिक दृढ करतील आणि तुम्हाला भावनिक समाधान वाटेल. प्रियजनांच्या उपस्थितीमुळे आणि आध्यात्मिक उपक्रमांमध्ये सहभागी झाल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल, ज्यामुळे तुमच्या घरात आनंद आणि समाधानाचे वातावरण तयार होईल. मात्र या आठवड्यात तुमच्या व्यावसायिक जीवनात काही अडथळे येऊ शकतात, कारण वरिष्ठ आणि सहकार्यांकडून तुम्हाला अपेक्षित सहकार्य मिळणार नाही. या परिस्थितीमुळे तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी संघर्ष करावा लागू शकतो, त्यामुळे कामाच्या विलंबामुळे तणाव निर्माण होऊ शकतो. जर तुम्हाला करिअरमध्ये अडचणींचा सामना करावा लागत असेल तर शांतपणे आणि नियोजनबद्ध पद्धतीने काम करणे उचित राहील. तुमच्या कार्यभाराला प्राधान्य द्या आणि ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणात आहेत त्यावर लक्ष केंद्रित करा.
योग्य मार्गदर्शन घेतल्याने किंवा रणनीतिक नियोजनाने तुम्हाला कार्यस्थळी असलेल्या अडचणींवर मात करण्यास मदत मिळू शकते. शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत लाभदायक ठरेल. उच्च शिक्षणाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना कमी प्रयत्नातही यश मिळण्याची शक्यता आहे, कारण ग्रहस्थिती त्यांच्या अभ्यासाच्या प्रयत्नांचे समर्थन करत आहे. हे एक सुवर्ण संधी आहे ज्याचा उपयोग विद्यार्थी आपल्या शैक्षणिक उद्दिष्टांना पुढे नेण्यासाठी करू शकतात. जर तुम्ही एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करत असाल तर या अनुकूल वेळेचा संपूर्ण फायदा घ्या आणि तुमची मेहनत सातत्याने सुरू ठेवा. समर्पण आणि सातत्याने प्रयत्न केल्यास तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतील. एकूणच मेष राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात आत्मविश्वास कायम ठेवत संभाव्य आव्हानांना तोंड द्यावे. गुंतवणुकीत सावधगिरी बाळगा, अनावश्यक प्रवास टाळा आणि कौटुंबिक आनंदाचा पूर्ण लाभ घ्या. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, करिअरशी संबंधित समस्यांचे कौशल्याने समाधान करा आणि शैक्षणिक यशासाठी या अनुकूल काळाचा पूर्ण वापर करा. हा काळ संतुलित आणि विचारपूर्वक निर्णय घेण्याचा आहे, ज्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त लाभ मिळू शकतो. आशा आहे की हा आठवडा तुमच्यासाठी उपलब्धी आणि आनंद घेऊन येईल. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.